चंद्रकांत पाटलांना सांगलीला आणलं तर मुश्रीफांना थेट विदर्भात धाडलं. आबिटकरांना शिंदेंनी मोठं गिफ्ट दिले. महायुती सरकारच्या मागच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी काम पाहिलं होतं. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर कोल्हापूरचे पालकमंत्रीपद मिळावं यासाठी मुश्रीफ आग्रही होते. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर कोल्हापूर जिल्ह्यावर पालकमंत्री पदावर कोण राहणार याची महायुतीमध्ये स्पर्धा लागली होती. राष्ट्रवादी आणि शिवसेनेत चांगलीच रस्सीखेच निर्माण झाली होती. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यात कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावरून दावा प्रतिदावा केला जात होता. शनिवारी पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली. या यादीत कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावर अखेर शिंदे यांच्या शिवसेनेने विजय मिळवलाय. शिंदेंच्या शिवसेनेकडून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे, तर मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आले. गेल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात कोल्हापूरपासून संपर्क तुटलेल्या उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना कोल्हापूरच्या जवळ आणून सांगलीचं पालकमंत्रीपद दिले आहे. महायुती सरकारच्या मागच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी काम पाहिलं होतं. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर कोल्हापूरचे पालकमंत्रीपद मिळावं यासाठी हसन मुश्रीफ आग्रही होते. भाजपच्या सूत्रानुसार ज्येष्ठ आणि अनुभव असणाऱ्या नेत्यांना पालकमंत्रीपदाची धुरा दिली जाईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र कोल्हापूर जिल्ह्यात शिंदेंच्या शिवसेनेचे जास्त आमदार असल्यानं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावरचा दावा कायम ठेवला होता. राष्ट्रवादी आणि शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून चांगलीच स्पर्धा लागली होती. मात्र यात शिंदेंच्या शिवसेनेनं विजय मिळवला. आबिटकर यांना पालकमंत्रीपद मिळताच कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा केला जात आहे. तर हसन मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिलं आहे. महाविकास आघाडीच्या काळात ग्रामविकास मंत्री असताना मुश्रीफ यांनी अहमदनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं आणि त्यानंतर महायुतीच्या कार्यकाळात त्यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदावर मोहर उमटवली होती. मात्र आता वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये निराशा आहे.
तर दुसरीकडं सांगली जिल्ह्याला मंत्रिमंडळ विस्तारात एकही स्थान मिळालं नसल्यानं सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री पदावर को सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर कोण येणार याची चर्चा लागून राहिली होती. मात्र गेल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात कोल्हापूरपासून दुरावलेले उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना सांगलीचा पदभार देण्यात आला आहे. यापूर्वी युतीच्या काळात चंद्रकांत पाटील हे कोल्हापूरचे, तर महायुतीच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं. दरम्यान कोल्हापूरला यावेळी दोन पालकमंत्रीपद देण्यात आली आहेत. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना सहपालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे.